अरे माणूस बनविले ज्याने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने आधी तयाला स्मरुया. माणूस बनविले ज्याने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने आधी तयाला स्मरुया. भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया. शिक्षण घेऊन श्रमाने, ओ शिक्षण घेऊन श्रमान, पदव्या मिळविल्या श्रमान, पदव्या मिळविल्या श्रमान, पदव्या मिळविल्या श्रमान. सगळे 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 मिळून या की या बुद्ध विहारात अहो वाट का बघता. भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया. येथे माझ्या भीमाने, हो येथे माझ्या भीमाने, लाविला ज्ञानदीप, लाविला ज्ञानदीप. घटना लिहून देशाची, घटना लिहून देशाची, मानवाला दिला बुद्ध, मानवाला दिला बुद्ध. त्रिशरण पंचशिलेचे, त्रिशरण पंचशिलेचे, त्या माझ्या भीमरायाचे अहो पाईक ठरूया. भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया. होते वर्षानुवर्ष, हो होते वर्षानुवर्ष, त्या गुलामीचे बंधन, त्या गुलामीचे बंधन केले माझ्या भीमाने. त्या गुलामीचे बंधन, त्या गुलामीचे बंधन. त्रिशरण पंचशिलेचे, त्रिशरण पंचशिलेचे, त्या भीमरायाचे आम्ही पायी ठरूया.
त्या भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया. नी रे ग नी रे म नि ध प नि ध नि ध प ग रे ग रे सा. नी रे ग नी रे म नि ध प नि ध नि ध प ग रे ग रे सा. माणूस बनविले ज्याने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने आधी तयाला स्मरुया. भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.